मुलांनो, हा काय आहे? वर्तुळ. त्याला आपण काय म्हणतो? सर्कल. काय आहे? आपल्याला या ठिकाणी एक खेळ खेळायचा आहे. खेळाचं नाव आहे इन आउट. इन म्हटलं का मध्ये उडी घ्यायची आणि आउट म्हटलं का बाहेर आलं पाहिजे. जो नीट ऐकणार नाही, ज्याचं लक्ष नसेल तो आउट होईल, म्हणून सर्वांनी लक्ष ठेवायचं. चला मग खेळायचा खेळ खेळायचा? हां, ठीक आहे. चला मग सुरुवात करूयात. हां, in, out, in, out, out. Rakesh out. बसून घ्या राकेश, बाजूला. आउट. अनिक्षा, लकी आउट झाले. In, out. Suraj, in, out, out, in, in. Rohan, Srushti, Kajal, Prem out. Out, in, out, in, out, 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 in, out, out, in, in. Out झाला रे. In. Pritam out, out, in, in, out, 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 in, in, out, in. आता ज्याची रिॲक्शन लेट होईल, जो उशीर करेल किंवा थोडी हालचाल होईल, तो सुद्धा आउट होईल. हां, आता स्ट्रिक्टली आता ए बस खाली. Out, in, In. Rashi out. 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 In. In. Out. Out. In. In. Out. In. In. Out. Out. Out झाला. In. Out. Out. In. Out. Out. In. In. एक दोघं आउट झाले. ते टाळ्या वाजवा रे आरोहीसाठी.